ए शहाजी, शहाजी ऐका की.
बापू सुटला. गाड्या क्रमांक मैदानात 39 सुटला.
गाड्या सुटल्या.
39 मध्ये सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पड्याल पळतोय गेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी वाघोली कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत होता चिमण्या. गाड्या क्रमांक 39 चा निकाल, निकाल निकाल. गाड्या क्रमांक 39 चा निकाल. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी ग्रुप शार्दूल तळेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.